शेतीमध्ये पैसा हा लागतोच, तर त्यामुळे काय होऊ लागलं की फायनान्सची गरज पडली आणि विविध बँकेकडून आम्हाला कर्ज मिळत गेली. काही पाईपलाईनसाठी घेतल्या गेले, काही क्रॉप लोन म्हणून घेतले गेले. आणि मग याचबरोबरच काय केलं आम्ही की उत्पन्न, जे शेतीचं उत्पन्न यायचं ते उत्पन्न आम्ही शेतीतच टाकत गेलो. दरवर्षी एक एक इन्व्हेस्टमेंट होत गेली. काही एक वर्षी पाईपलाईन झाली, दुसऱ्या वर्षी शेततळे केले किंवा असं हळूहळू हळू करत हळूहळू काही शेती वाढली, मग नंतर दुसऱ्या वर्षी काही वाढली, असं करत करत आता 100 एकरचा आमचा पसारा झालेला आहे. आणि हा सगळा 100 एकरमध्ये आम्ही टोटल बागायती केलेलं आहे. जमिनीमध्ये जे अन्नद्रव्याची कमतरता असते त्यासाठी तुम्ही आधी माती परीक्षण जर करून घेतलं तर माती परीक्षणातून मला असं जाणवलं की माझ्या जमिनीमध्ये सल्फरची कमतरता होती. त्याची कमतरता भरून काढण्यासाठी मी बेसल डोसमध्ये बेनसल्फ जे येतं दीपक fertiliser चं, ते बेनसल्फ वापरलं आणि त्यामुळे सल्फरची कमतरता दूर होऊन झाडांना ते व्यवस्थित मिळालं आणि त्याचं उत्पादन निश्चितपणे आपल्या झाडाचं वाढून जातं. त्यासाठी आपल्याला आधी माती परीक्षण करून जे खत कमी आहे तेच फक्त वापरणे आणि जमिनीचा पोत सुधारणे हेच फक्त आपल्यासाठी कपाशीच्या शेतात फार महत्त्वाचं आहे.